आज आपण शिकणार आहोत इयत्ता 8वीतील मराठीची पहिली कविता भारत देश महान. या कवितेचे लेखक आहेत माधव विचारे. तर माधव विचारे यांचा आपण परिचय बघून घेऊया. ते प्रसिद्ध कवी व लेखक आहेत. त्यांच्या विविध विषयांवरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत. देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या रचना हे त्यांच्या काव्याचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, तर माधव विचारे यांच्या कविता या जास्त करून देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या अशा आहेत. हिमालयाच्या शिखरांनी सुशोभित असलेल्या आणि गंगा यमुनेमुळे सुपीकतेचे वरदान लाभलेल्या भारतभूमीला शौर्याची आणि पराक्रमाची मोठी परंपरा लाभलेली आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भारत देशाला शौर्याची आणि पराक्रमाची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. प्रस्तुत गीतातून समता आणि विश्वशांती ही मूल्ये जपण्याचा संदेश दिला आहे. म्हणजेच काय, तर या कवितेतून आपल्याला विश्वशांती आणि समता ही मूल्ये जपण्याचा संदेश दिलेला आहे. प्रस्तुत गीत हे गीत पुष्पांचा फुलोरा या संपादित काव्यसंग्रहातून घेतलेले आहे. म्हणजेच ही कविता गीत पुष्पांचा फुलोरा या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. आता आपण ही कविता वाचूया. चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरेती, भारतभूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालीती पवित्र स्नान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा आणि पराक्रमाचा, समतेचा आणि विश्वशांतीचा जागवी राष्ट्राभिमान. शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारतभूचे स्वप्न रंगले, चढवून उंच निशान. म्हणजेच काय, तर इथं लेखकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण भारतभूचे एकमुखाने गान गाऊया, भारत देश महान आहे असं आपण गाऊया. भारतभूला हिमालयाची हिमशिखरे लाभलेली आहेत, ती तिच्या शिरी डोलती आहेत, गंगा यमुना गोमती यासारख्या नद्यांनी ती पावन झालेली आहेत, यासारख्या नद्यांनी तिथं पवित्र स्नान केलेलं आहे. इतिहास नवा हा बलिदानाचा आहे, म्हणजे आपल्या भारताला बलिदानाचा खूप मोठा इतिहास लाभलेला आहे, शौर्याचा पराक्रमाचा इतिहास लाभलेला आहे आणि समतेचा आणि विश्वशांतीचाही आपल्याला संदेश दिलेला आहे. त्यामुळे आपण आपलं राष्ट्राभिमान जागवूया असं कवींना सुचवायचं आहे. शौर्याने जे वीरची लढले, म्हणजे जे शौर्याने आपले वीर योद्धे लढलेले आहेत, जे रणांगणी पावन झालेले आहेत, त्यामुळे आपल्या भारतभूचं स्वप्न रंगलेलं आहे आणि आपल्या भारतभूमीने एक उंच निशाण गाठलेलं आहे असं कवींना सांगायचं आहे. तर आपण एक छान कविता ऐकली विद्यार्थ्यांनो. ही कविता वाचून आपल्याला नक्कीच आवडलेली असेल. आता पुढचा जो धडा आहे माझ्या देशावर माझे प्रेम आहे यदुनाथ थत्ते यांचा, तो आपण पुढच्या पार्टमध्ये अभ्यासूया.